नमस्कार, मी सर्पमित्र मधुकर राठोड. काल मला अकोले मंद्रुप येथून सागर कोळी यांचा फोन आला की त्यांच्या बंधूच्या घरामध्ये, अनिल कोळी कोळी यांच्या घरामध्ये दुसऱ्या मजल्यावर अ, सर्प आढळला म्हणून. तर मी तात्काळ त्या ठिकाणी घटनास्थळी पोचलो. तर त्या ठिकाणी पाहिलो की सीना नदीला आलेल्या प्रचंड महापुरामध्ये अनेक सापं वाहून घराकडे आलेले आहेत. त्या त्या त्यातीलच एक साप हा वाहून त्यांच्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर जाऊन बसला होता. मग आता पूर ओसरल्यानंतर त्याने ते त्या ठिकाणी ठेवलेले अ, संसार उपयोगी वस्तू ज्यावेळेस काढत होते, तर त्यांना त्या ठिकाणी एक स साप निदर्शनास आढळून आला. तर त्याने तात्काळ घाबरून मला संपर्क साधले असता मी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी तब्बल एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल पाच फुटाच्या वर अतिशय मोठा विषारी नाग मला त्या ठिकाणी आढळून आला. तर त्या सापास मी अतिशय शितापीने व एकदम काळजीपूर्वक त्याला रेस्क्यू करून मी निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिलो. तर मित्रांनो, सगळीकडे पावसाचे थैमान असून अ, सीना नदीला महापूर मोठ्या प्रमाणात आलेला आहे. त्यामुळे अनेक साप वाहून घराकडे आलेले आहेत. तरी अ, आपण आता पूर ओसरलेला आहे, तरी घरातील सा सामान, संसार उपयोगी सामान काढताना व्यवस्थितरित्या अ, पाहून व काळजीपूर्वक त्याला सामानाला काढावे व तर त्या ठिकाणी जर एखादा साप जर आढळला तर त्या सापाला न मारता तर एका चांगल्या सर्पमित्राशी संपर्क म- साधून त्यांना बोलून घ्यावं व त्यांच्या सानिध्यात करावे, असं माझा आव्हान आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.